आयुष्यात आपण कधीतरी सर्वजण एप्रिल फूल डे प्रँकचे बळी ठरले आहोत. आपल्यापैकी बहुतेकांकडे एप्रिल फूलच्या लहानपणीच्या आठवणी असतीलच. एप्रिल फूल बनाया बडा मजा आया किंवा एप्रिल फूल कानात डूल किंवा नुसतेच एप्रिल फूल असे ओरडून तो दिवस आपण आनंदात साजरा केला असेल. दरवर्षी एक एप्रिल हा दिवस जगभरात एप्रिल फूल दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस अमर्यादित हास्य, विनोद आणि आनंदासाठी समर्पित आहे. पण हा दिवस का साजरा केला जातो असा तुम्ही कधी विचार केला आहे का? एप्रिल फूल डे कधीपासून सुरू झाला आणि हा कोणकोणत्या देशांमध्ये साजरा केला जातो हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एप्रिल फूल डेची उत्पत्ती ही अस्पष्ट मानली जाते. असे म्हणतात की हा दिवस पहिल्यांदा युरोपमध्ये साजरा केला गेला. काही लोकांच्या म्हणण्यानुसार सोळाव्या शतकात फ्रान्सने पंधराशे त्रेसष्ट मध्ये काउन्सिल ऑफ ट्रेंटच्या आदेशानुसार ज्युलियन कॅलेंडरवरून ग्रेगोरियन कॅलेंडर स्वीकारले. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात एप्रिलमध्ये न करता जानेवारीमध्ये करावी लागली. जसा प्रत्येक बदल स्वीकारायला वेळ लागतो तसाच हा बदलही सर्वांसाठी स्वीकारायला वेळ लागला. लोक गोंधळले होते आणि काही लोकांनी मार्चच्या शेवटच्या आठवड्यापासून ते एक एप्रिलपर्यंत नवीन वर्ष साजरे करणे सुरूच ठेवले. जुन्या तारखेला चिकटलेल्यांना मूर्ख म्हटले गेले आणि नवीन कॅलेंडरचे अनुसरण करणाऱ्या लोकांकडून या लोकांची थट्टा केली गेली. एक एप्रिल रोजी नवीन वर्ष साजरे करणाऱ्या लोकांना विसराळू म्हणून त्यांची खिल्ली उडवली गेली आणि त्यांच्या पाठीवर कागदी मासे अडकवले गेले, जे ते मूर्ख आहेत किंवा सहजपणे अडकण्यासारखे आहेत असे दर्शवतात. त्यामुळे एप्रिल फूल नावाची उत्पत्ती झाली. एप्रिल फूल साजरा करताना हलके फुलके विनोद आणि लोकांच्या खोड्या काढल्या जातात. या खोड्या निरुपद्रवी ठेवण्याचा सल्ला दिला जातो, कारण हा प्रसंग मौज मजा करण्याचा आणि एक चांगला क्षण निर्माण करण्याचा आहे. एप्रिल फूल डेची नेमकी उत्पत्ती अस्पष्ट असली तरीही जगभरात तो मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय आहे. इटली, फ्रान्स, बेल्जियम, स्वित्झर्लंड आणि कॅनडाच्या फ्रेंच भाषिक भागात एक एप्रिलची परंपरा सहसा एप्रिल फिश म्हणून ओळखली जाते. फ्रान्समध्ये April fool day Poisson d'Avril म्हणून ओळखला जातो. डचमध्ये एप्रिल वीस किंवा इटालियनमध्ये पेसे डी एप्रिल म्हणून साजरा केला जातो, ज्याचा अर्थ एप्रिल फिश असाच होतो. नावाप्रमाणेच फ्रान्समध्ये अशी प्रथा आहे की एप्रिल फूलच्या दिवशी एकमेकांच्या पाठीवर नकळतपणे कागदी मासे चिकटवले जातात. फ्रान्समधील लोक त्या दिवशी त्यांच्या दुकानात चॉकलेट फिश विकतात. पोलंडमध्ये हा दिवस प्रिमा एप्रिल म्हणजेच खोड्यांचा दिवस म्हणून शतकानुशतके साजरा केला जातो. पोलंडमधील काही लोकांसाठी प्राईम एप्रिल एप्रिलच्या दुपारपर्यंत संपतो. दुपारनंतर प्राईम एप्रिलचे विनोद अयोग्य आणि दर्जेदार नाहीत असे मानले जाते.
तुर्कीमध्ये एप्रिल फूल्स डेला निसान बालिगी म्हणजेच एप्रिल फिश असेच म्हणतात. तुर्कस्तानमध्ये एप्रिल फूलच्या खोड्या करण्याचीही प्रथा आहे. खोड्या आणि विनोद सहसा शाब्दिक असतात आणि बीर निसान, निसान बीर असे ओरडून साजऱ्या केल्या जातात. युक्रेनमधील ओडेसामध्ये एप्रिल फूल्स डे मोठ्या उत्सवाच्या स्वरूपात साजरा केला जातो. त्याचे खास स्थानिक नाव ह्युमोरिया असे आहे. युक्रेनियन उत्सवामध्ये शहराच्या मध्यभागी एक मोठी परेड घेतली जाते. त्यामध्ये विनामूल्य मैफिली सजतात, रस्त्यावर वेगवेगळे परफॉर्मन्स असतात. उत्सवातील सहभागी लोक विविध पोशाख परिधान करून शहराभोवती फेरी मारतात आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाटसुरांना मूर्ख बनवतात. उत्सवादरम्यान लोगो असलेले विशेष स्मृतिचिन्हे छापून विकली जातात. दोन हजार दहा पासून एप्रिल फूल्स डे सेलिब्रेशनमध्ये आंतरराष्ट्रीय विदूषक महोत्सवाचा समावेश होतो आणि दोन्ही एक सण म्हणून साजरा केला जातो. युनायटेड किंगडममध्ये एप्रिल फूल प्रँक काही वेळानंतर जो एप्रिल फूल बनतो त्याला एप्रिल फूल असे ओरडून उघड केला जातो. ही प्रथा दुपारपर्यंत साजरी केली जाते. त्यानंतर ही प्रथा मानली जात नाही. दुपारनंतर एप्रिल फूल प्रँक करणाऱ्या व्यक्तीलाच एप्रिल फूल असे समजले जाते. स्कॉटलंडमध्ये एप्रिल फूल्स डेला मूळतः हंटिगॉक डे असे म्हणतात. हे नाव हंट the गॉकचा अपभ्रंश आहे. स्कॉटलंडमध्ये एप्रिल फूल डे गोकची शिकार या परंपरेने साजरा केला जातो. गोक हा शब्द कोकिळ पक्षाला सूचित करतो, जो मूर्खपणाचे प्रतीक मानले जाते. स्कॉटलंडमध्ये एप्रिल फूलच्या दिवशी लोकांना हंसाच्या शिकारीची किंवा अस्तित्वात नसलेल्या पक्ष्याच्या शिकारीसाठी पाठवले जाते. युनायटेड स्टेट्समध्ये एप्रिल फूल डे हा खोड्या आणि व्यावहारिक विनोदाच्या व्यापक संस्कृतीद्वारे चिन्हांकित केला जातो. लोक आपल्या मित्रांची आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांची वेगवेगळ्या खोड्या करून मजा घेतात. युनायटेड स्टेट्समध्ये शाळा आणि महाविद्यालयांमध्ये एप्रिल फूल डे मोठ्या सा उत्साहात साजरा केला जातो. इंग्लंडमध्येही फ्रान्ससारखे ग्रेगोरियन कॅलेंडरचे अनुसरण न करणाऱ्या लोकांची थट्टा करण्यासाठी पारंपरिकपणे हा सण साजरा केला जातो. ब्राझीलमध्ये एप्रिल फूलचा दिवस डिया द मेंटेरा म्हणून ओळखला जातो, ज्याचे भाषांतर खोटेपणाचा दिवस असे केले जाते. या दिवशी लोक खोट्या बातम्या पसरवून लोकांची मजा घेतात. जगभरात हा दिवस वेगवेगळ्या पद्धतीत जरी साजरा केला जात असला तरी त्याचा उद्देश मात्र लोकांच्या जीवनात आनंद निर्माण करणे हाच आहे. हा दिवस प्रत्येकाला जीवन जास्त गांभीर्याने न घेता जीवनाची आनंदाची बाजू स्वीकारण्याची आठवण करून देतो. त्यामुळेच दैनंदिन जीवनातील एकसुरीपणापासून अत्यंत आवश्यक विश्रांती आणि काही मजा घेण्याची संधी देखील आपणास मिळते. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ इथपर्यंत पाहत आहात म्हणजेच नक्कीच आवडला असेल. व्हिडिओमधून थोडी जरी नवीन माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.